नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आरोग्य मंत्रचे प्रायोजक आहेत रंगनाथ हॉस्पिटल, गोकुळ IVF centre, Kolhapur आणि याच हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, आपलंही या एपिसोडमध्ये मनापासून स्वागत. आणि मागच्या आठवड्यामध्ये जो आपण भाग घेतलेला होता तो होता आहाराविषयीचा आणि यावेळेला डॉक्टरांनी आपल्याला सगळी माहिती सांगितलेली होती की प्रत्येकाच्या आहारमध्ये संतुलित आहार म्हणजे काय याविषयी डॉक्टर तुम्ही आम्हाला सगळं सांगितलेलं होतं की आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेट्स किती पाहिजेत, प्रोटीन्स किती पाहिजेत, त्यानंतर फायबर्स किती पाहिजेत, फायबरचं महत्त्व काय आहे आणि हे तुम्ही खूप छान उदाहरणांनी आम्हाला पटवून दिलं. आणि त्याचबरोबर तुमच्या आहारामध्ये गोडाचा भाग किती पाहिजे हे सुद्धा सांगितलं. अंड हा प्रोटीनचा सगळ्यात स्वस्त आणि सहज उपलब्ध असलेला पर्याय आहे आणि त्यामुळं आपलं जे आरोग्य आहे तर ते चांगलं होण्यासाठी मदतच होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा आपण उहापोह मागच्या भागामध्ये केलेला होता. पण एक मूळ प्रश्न एक असा विचारायचा आहे की अन्न घटक जे आहेत तर त्यांचं कार्यानुसार वर्गीकरण आपल्याला काही करता येऊ शकतं का? म्हणजे कुठल्या अन्न घटकांनी कुठल्या कार्य करण्यासाठी जास्त फायदा होऊ शकतो?
म्हणजे शरीराला लागणारी जी कार्य आहेत, शरीराची कार्य महत्त्वाची आहेत, ही तीन आहेत.
हं,
एक म्हणजे शरीर बांधणी.
हं,
म्हणजे शरीर बांधणी म्हणजे काय, शरीरातलं रक्त, स्नायू, मग नंतर समजा कुठं आपल्याला इजा झाली तर झीज भरून काढणे, मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याला बॉडी बिल्डिंग म्हणतो.
हं.
तर हे जे आहे ह्याच्यामध्ये म्हणजे प्रथिन म्हणजे प्रोटीन्स लागतात आणि त्याच्यावर जीवनसत्व म्हणजे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स लागतात.
अच्छा.
दुसरा जी गरज आपल्याला असते ती म्हणजे ऊर्जा निर्मिती. तर ऊर्जा निर्मितीसाठी कार्बोहायड्रेट म्हणजे पिष्टमय पदार्थ आणि स्निग्ध पदार्थ.
हं, हं. बर.
आता ह्याचं जर तुम्ही विचारात घेतलं, प्रोटीन्स 1 ग्रॅममधून 4 किलो कॅलरीज निघतात. मग त्यानंतर त्याचप्रमाणे जर हे पिष्टमय पदार्थसुद्धा 4 कॅलरीज आणि स्निग्ध पदार्थ मात्र 9 कॅलरीज त्यातनं मिळतात.
ओ.
पण गंमत अशी आहे की जर स्निग्ध पदार्थ तुम्ही फक्त नुसते खातो म्हणला तर नाही खाऊ शकत. तर स्निग्ध पदार्थ म्हणजे जे फॅट आहे, fat burns in presence of carbohydrate, म्हणजे फॅटला कार्बोहायड्रेट बरोबरच म्हणजे ऊर्जा निर्मितीचं कार्य करायला लागतं, नाही करू शकत नाही, कार्बोहायड्रेट लागतं.
एकटं फॅट काही करू शकत नाही, त्याच्याबरोबर कार्बोहायड्रेट्स हे पाहिजेतच.
मग पण ॲटलिस्ट बॉडीमध्ये आपल्या लिव्हर आहे की नाही, म्हणजे काळीज यकृत जी आहे ही फार मोठी फॅक्टरी आहे. त्या फॅक्टरीमध्ये तुम्हाला म्हणजे प्रोटीन्सपासून निओग्लुकोजेनेसिस म्हणजे ग्लुकोज तयार होतं.
हं,
आणि सगळ्यात गंमत म्हणजे आपल्या मेंदूला ग्लुकोजच लागतं, ग्लुकोजशिवाय काही चालत नाही त्याला. म्हणजे त्याला एनर्जीसाठी फॅट किंवा प्रोटीन्सचा काही उपयोग होत नाही, त्याला ग्लुकोजच द्यायला लागतं.
हो,
म्हणजे शरीरामध्ये ग्लुकोज तयार करायचं काम त्यासाठी, जर ग्लुकोज कमी पडलं तर लिव्हर प्रोटीन्स आणि फॅटमधनं ग्लुकोज तयार करतं आणि ते मेंदूला पाठवतं.
मेंदूला पाठवतं. म्हणजे थोडक्यात मेंदूचं कार्य संतुलितपणे चालण्यासाठी ग्लुकोजची
आणि ते मेंदूचं कार्य संतुलित नाही, कार्य चालण्यासाठीच.
कार्य चालण्यासाठी, अच्छा, ग्लुकोजच लागतं.
होय, त्याला ग्लुकोजच लागते. होय, त्याला दुसऱ्या कुठल्या गोष्टीचा म्हणजे फॅट किंवा प्रोटीन्स
कारण ग्लुकोज हा एनर्जी सोर्स आहे आणि त्यामुळं ती एनर्जी लागते त्याला.
तेच लागतं. आणि प्रोटेक्टिव्ह म्हणजे संरक्षण, म्हणजे समजा इन्फेक्शनपासून इम्युनिटी मिळण्यासाठी किंवा संरक्षण मिळण्यासाठी, त्यासाठी म्हणजे व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स. आता मिनरल्स म्हणजे आपले आयर्न आहे, कॅल्शियम आहे, अगदी कॉपर आहे, मॅग्नेज आहे, सेलेनियम आहे, मॅग्नेशियम आहे. म्हणजे इतकी बरीच जी हे आहेत, म्हणजे मिनरल्स आहेत, ही आपल्याला आहारामध्ये लागतात. आता तुम्हाला म्हणजे सांगायची गंमत अशी आहे की आधुनिक पद्धतीचा आपल्याला म्हणजे आता ते तवा काय नॉनस्टिक तवा, मग नंतर बाकीचे हे सगळे जे काही म्हणजे वेगवेगळी हे आलेले आहेत भांडी, स्वयंपाकघरातली भांडी आलेली आहेत, ही वापरायला खूप छान आहेत, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही.
नॉनस्टिक तवा, भांडी, स्वयंपाकघरातली जी भांडी आहेत ती.
परंतु पूर्वी लोखंडाच्या तव्यामधून जेव्हा अन्न तयार व्हायचं तर त्यावेळेस त्याच्यावर आयर्न पण जायचं, त्याच्यावर ज्या इम्प्युरिटीज होत्या त्याच्यामध्ये त्यामधले बरेच म्हणजे घटक हे नॉर्मल म्हणजे तुम्ही जे रेग्युलर जेवण जेवत होता त्यातूनच मिळायचं सगळं. पण आता हे कमी झाले असल्यामुळं मग आता आपल्या गोळ्या खायची वेळ आली आहे. नाहीतर आता कुठल्या तरी मी आता परवा मगाशी सांगितलं ना, म्हणजे किंवा गेल्या वेळेस आपण बोलत होतो तेव्हा सांगितलं की कुठल्या तरी खेड्यामधल्या लोकांना अजूनही ते म्हणजे कोळशावर स्वयंपाक करतात, अजूनही ते म्हणजे लोखंडाचे तवा वापरतात,
खेड्यामध्ये जर का गेलं तर लोखंडी तवा वापरतात किंवा त्यांच्याकडे पितळेची भांडी असतात.
तांब्याचं भांडं आहे, पितळेचं भांडं आहे, किंवा ह्या सगळ्या भांड्यांमधून ते तर म्हणजे मिनरल्स मिळतच होते, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही काही म्हणजे इम्प्युरिटीज असायच्या आणि त्या इम्प्युरिटीज ज्या होत्या त्या आपल्या शरीराला गरजेच्या होत्या.
हो.
आणि त्यामुळं जसा म्हणजे काळ आता पुढं जात आहे तसं तसं आता आपल्याला गोळ्या खायची वेळ येते. म्हणजे मिनरलसाठी या गोळ्या खा, म्हणजे रेअर एलिमेंट्स गोळ्या खा, हे असं म्हणजे आता आहार तसाच झाला. आणि बाकीचं म्हणजे जीवनसत्वसुद्धा काही प्रमाणामध्ये कमी पण व्हायला लागलेलं आहे.
लहान मूल असतं, जेव्हा बाळ जन्माला येतं तर त्यावेळेला तिथून आपल्या खरं तर आहाराची सुरुवात होते. म्हणजे बाळ जन्मल्यानंतर लगेचच त्याच्या आहाराची सुरुवात होते, ते त्याच्या वयाच्या शेवटपर्यंत रोज त्याला आहार लागतो.
होय.
हे जो एवढा मोठा स्पॅन आहे तर त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने आहार कसा असावा, अगदी लहान बाळापासूनचं तुम्ही काय सांगाल?
नाही, आता मी तुम्हाला सांगतो की आता आपण जे त्याच्यावर चर्चा करणार आहे तर वयानुसार त्याच्या कॅलरीज, म्हणजे आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं कार्बोहायड्रेटमध्ये किती कॅलरी असतात, मग नंतर प्रोटीन्समध्ये किती कॅलरी असतात, म्हणजे फॅटमध्ये किती कॅलरी असतात, तर याचं कॅल्क्युलेशन आहे. तर त्या म्हणजे डेली रिक्वायरमेंट ऑफ कॅलरीज हे आपण मला वाटते थोडा कालांतरानं हे बघूया. परंतु जाता जाता एका गोष्टीला म्हणजे मला एक टच करून जावं असं वाटतंय, ते म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे तुम्ही खरोखर हेल्दी आहात किंवा नाही याचं एक काहीतरी म्हणजे मापन असायला पाहिजे. तर त्याचं मापन म्हणजे BMI म्हणजे body mass Index.
ओ, body mass index.
तर बॉडी मास इंडेक्स जो आहे की नाही, तुमचं उंची म्हणजे तुमचा आणि वजन आणि तुमचा म्हणजे सरफेस एरिया याचं एक समीकरण केलेलं असतं आणि त्याप्रमाणे ते कॅल्क्युलेशन करून म्हणजे स्त्रियांचं वेगळं, पुरुषाचं वेगळं. कुठेही तुम्ही जर मोबाईलवर जाल किंवा गुगलवर जाल आणि BMI index calculator म्हणून टाकायचं, मग त्यामध्ये तुमची उंची टाकायची, तुमचं वजन टाकायचं आणि तुमचं BMI येतो. तर कुठल्या ह्याला म्हणजे सुदृढ म्हणायचं म्हणजे ओबेसिटी म्हणायचं, त्याची कॅल्क्युलेशन्स आहेत. तर 18 BMI ज्यांचा आहे त्याच्या खाली जे आहे ते त्याला अंडरवेट म्हणतात.
अच्छा.
18 ते 25 ही नॉर्मल रेंज आहे, पण तरीसुद्धा म्हणजे 22.5 हे आपल्या इंडियन लोकांसाठी 22.5 ते 25 हे म्हणजे BMI असेल तर त्याला म्हणजे नॉर्मल आपण म्हणायचं.
सुदृढ किंवा व्यवस्थित, चांगली पर्सनॅलिटी ज्याला म्हणू आपण.
आणि 30च्या पुढं मात्र त्याला ओबेसिटी म्हणायला लागते, म्हणजे स्थूलता.
हं, हं, हं.
आणि 40च्या पुढं म्हणजे मॉर्बिड ओबेसिटी, म्हणजे त्याला म्हणजे तुमची उंची आणि तुमचा बॉडी मास याच्यातनं जे काही समीकरण येतं त्याच्यावरून म्हणजे आपल्याला म्हणजे साधारणपणे बॉडी जी आहे म्हणजे फक्त वजनावरून तुम्ही सांगू शकत नाही.
हं.
समजा एखाद्या माणसाचं उंची जास्ती असते आणि त्याचप्रमाणे त्याचं वजन पण असतं, मग त्याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी बॉडी मास इंडेक्स आहे.
हं, हं.
नाही तर फक्त वजनावरच फक्त तुम्ही घेऊ शकत नाही. तर ह्याचं सगळं समीकरण जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्याचा जो ताळा येतो तर तो त्याच्यावरून त्याचा बॉडी मास इंडेक्सवरून त्याची ओबेसिटी आहे, अंडरवेट आहे, नॉर्मल वेट आहे का ओव्हरवेट आहे हे आपण म्हणजे ठरवलं जातं. आणि आता तुम्ही जे सांगितलं ते ब्रेस्ट फिडिंग आणि ब्रेस्ट
अच्छा. लहान लहान बाळाचा आहार काय असावा?
लहान बाळाचा आहार म्हणजे जन्मल्यापासून
हं.
ते 3 महिन्यापर्यंत ते 6 महिन्यापर्यंत तर केवळ आणि केवळ आईचं दूधच असायला पाहिजे. ब्रेस्ट मिल्क म्हणजे त्याला स्तनपान करणे. स्तनपान करण्याची खरी तर म्हणजे सुरुवात म्हणजे त्याची जे म्हणजे त्याची तयारी, पूर्वतयारी जी आहे ती प्रेग्नन्सी दरम्यानच करायला लागते.
अच्छा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कित्येक स्त्रियांना असं म्हणजे कुणीतरी गैरसमज की आपल्या मैत्रिणी सांगतात, अगं जास्ती पाजू नको, तुझा फॉर्म बिघडतो.
हं.
फॉर्मचा आणि ब्रेस्ट फिडिंगचा काही संबंध नाही.
बेसिकली ब्रेस्ट फिडिंग हे पुढच्या आयुष्यामध्ये ब्रेस्टच्या कॅन्सरपासून तुम्हाला म्हणजे मुक्तता करण्यासाठीचं वरदान आहे.
हो.
ज्या स्त्रियांनी म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर कुणामध्ये होतो की ज्या स्त्रियांनी ब्रेस्ट फिडिंगच केलेलं नाही आहे किंवा ज्यांना मुलं झालेली नाहीत, म्हणजे त्यामुळे ब्रेस्ट फिडिंग झालेलं नाही, किंवा ज्यांनी कमी ब्रेस्ट फिडिंग केलेलं आहे.
हं, हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे फॅमिली हिस्ट्री असेल तर. फॅमिली हिस्ट्री तुम्ही फॅमिली तर काय बदलू शकत नाही, तुम्ही काय बदलू शकता तर breast feeding.
बरोबर.
So breast feed the child म्हणजे मिनिमम 1 वर्ष ते 1.5 वर्षापर्यंत आणि अगदी त्याच्या पुढे जरी गेलं तरी चालतं. त्याचा दुसरा फायदा एक आणखीन एक असा आहे की जोपर्यंत तुम्ही ब्रेस्ट फिडिंग करता तोपर्यंत you don't require contraception. म्हणजे त्यासाठी तुम्हाला म्हणजे panhala लांबवण्यासाठी जे काय उपकरणं आहेत किंवा काही वापरण्याची फारशी म्हणजे पर्सेंटेज कमी आहे प्रेग्नन्सी होण्याचं, कारण ब्रेस्ट फिडिंगमध्ये जे प्रोलॅक्टिन वाढतं त्याच्यामुळं त्या ओव्ह्युलेशनवरती म्हणजे स्त्रीबीज निर्मितीवरती परिणाम होतो आणि त्यामुळे ते म्हणजे गर्भधारणा होत नाही.
ओ. हं, हं, हं. परिणाम होत असतो. हं.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमची आणि बाळाची अटॅचमेंट खूप चांगली होती.
नक्कीच.
मग त्या
बाळाच्या अटॅचमेंटबद्दल तर विचारायचंच आहे. याचं कारण म्हणजे की आई आणि बाळाच्या मधलं नातं पहिल्या क्षणापासूनचं काहीतरी एक वेगळंच असतं आणि स्तनपानामुळं हे नातं जास्त सुदृढ होण्याची शक्यता जास्त असते. हे पुढचे सगळे प्रश्न विचारूया, पण या छोट्याशा ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्यमंत्र मध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी आयव्हीएफ म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फाब्रॉइड म्हणजे काय, दोन सिजर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं या चर्चेमध्ये स्वागत आहे आणि डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. आणि डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की स्तनपानाचं महत्त्व आणि खास करून बाळाचं आणि आईचं जे नातं आहे, अटॅचमेंट ज्याला म्हणतो, तर ती यामध्ये जास्त सुदृढ होत असते.
नाही आता म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितलं म्हणजे स्तनपानाची म्हणजे तिला पहिल्यांदाच आपण समुपदेशन करून तिला सगळ्या गोष्टी समजावून सांगून ब्रेस्ट फिडिंगसाठी तिची म्हणजे स्तनपानासाठी तिची मानसिकता करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
मग तिच्या डोक्यातले हे जे काही भ्रम आहेत ना की माझा फॉर्म बिघडेल मग हे होईल, हे पहिल्यांदा काढून टाकायला पाहिजे. दुसरी गोष्ट, स्तनपान म्हणजे कधी सुरू करायचं, म्हणजे आता तर म्हणजे अशी हे आहे पद्धती आहे की इवन नॉर्मल डिलिव्हरी झाल्याबरोबर ते बाळ जे आहे हे पालतं त्याला क्लीन केलं, त्याची श्वासोश्वासाची सगळी काय क्रिया वगैरे व्यवस्थित आहे हे बघितलं, त्याला तपासलं की पहिल्यांदा बाळ आईच्या पोटावर ठेवायचं.
हो.
आणि तुम्हाला पटणार नाही, that is called as rooting. ते बाळ जे आहे ते जस्ट जन्मलेलं बाळ हे सरकत सरकत ते बरोबर स्तनाग्र शोधतं आणि त्याला सकिंग करायला सुरू करतं.
अरे बापरे.
आणि त्यासाठी इवन सिझरिंग झाल्यावर सुद्धा जेव्हा तुमचं प्रोसिजर पोटाकडे खाली चालूच असते तर तेव्हासुद्धा तुम्ही ते ब्रेस्ट फिडिंग सुरू करू शकता. म्हणजे जितक्या लवकर तुम्ही ब्रेस्ट फिडिंग सुरू कराल तितकं ते चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीला मग काही लोक म्हणतात की अहो ते दूध येत नाही, नुसतं पाणीच येतं आहे, तर that is colostrum. म्हणजे ते जे आहे की त्याच्यामध्ये तर म्हणजे सगळ्यात जास्ती इम्युनिटी असते. मग त्यासाठी तर म्हणजे पहिल्यांदा बाळाला जास्तीत जास्त लवकरात लवकर फिडिंग करणं हे गरजेचं आहे. आणि सकलिंग हेच त्याचं स्टिम्युलस आहे, म्हणजे जास्ती दूध निर्मिती होण्यासाठी किंवा जास्ती
बाळानं हे करणं जास्त,
होय बाळांनी स्तनपान करणं हा ओढणं जास्ती गरजेचं आहे.
ओढणंच जास्त महत्त्वाचं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की आता याचं महत्त्व काय आहे, तर बाळाला जे म्हणजे ह्याचं म्हणजे आतड्याचं पोटाचं इन्फेक्शन, समजा वरचं दूध तुम्ही घालायला लागला तर प्रत्येक वेळेस ते तुम्हाला ते स्टराईल करायला पाहिजे, ती बाटली उकळून घ्यायला पाहिजे.
हो.
मग तुम्ही जेव्हा त्या बाटलीचं बूच लावता तेव्हा त्याच्या म्हणजे जे निपल आहे त्याच्यावरती भेद हात नाही लावला पाहिजे. मग ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागत नाहीत, कारण it is a sterile, म्हणजे आईचं डायरेक्ट स्टराईल मिल्क हे बाळाला जाणार असतं.
बाळाला मिळत असतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलंही प्रिपरेशन करायची गरज नाही. म्हणजे पावडर घे, त्यात बांधन, मग ते हे कर, गरम पाणी करून उकळून ते स्टराईल कर, मग त्याच्यामध्ये दूध घालून पावडर कर, हे सगळं काही करायला लागत नाही. It's readymade आणि ऑन डिमांड. जेव्हा बाळ सुरुवातीला जर सुरुवातीच्या कालावधीमध्ये तर ऑन डिमांडच त्याला दूध द्यायला लागतं.
होय होय.
म्हणजे असं नाही की म्हणजे इतक्या वेळानंतर दे, पण कालांतरानं ते किती किती वेळानं द्यायचं आहे आपण नक्की त्याच्यावर विचार करणार आहे. पण त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे त्याला कॉन्ट्रासेप्शनचं मी तुम्हाला मगाशी सांगितलंच आहे.
हो हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढे एसेन्शियल व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स हे बाळाला गरजेचे आहेत ते सर्व त्या ब्रेस्ट मिल्कमध्ये अवेलेबल असतात. हो, आईच्या दुधातून हो मिळतात.
आईच्या दुधातून सगळे बाळाला मिळेल. मग त्या काळामध्ये आईचा आहार सुद्धा तितकाच महत्त्वाचा असेल.
त्या आहारावर आपण येणार आहे की नंतर, पण आत्ता आपण ते जे बोलतोय ना तुम्हाला सांगतो की म्हणजे लॅक्टेशन म्हणजे कार्बोहायड्रेट जे आहे, म्हणजे आपण जे म्हणजे पिष्टमय पदार्थ म्हणतो तो that is लॅक्ट्युलोज, म्हणजे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, फॅट हे दुधामध्ये प्री डायजेस्टेड म्हणजे पचायला हलकं अशा पद्धतीचंच ते बाळाला मिळत असतं.
<laughs> पचायला सोपं असंच हलकं.
त्यामुळे त्याचं पोटसारखं बिघडणे किंवा ह्या कुठल्याही तक्रारी त्याच्यामध्ये होत नाहीत. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये दुधामध्ये, आईच्या दुधामध्ये आयर्न आहे, झिंक आहे, मग नंतर मॅग्नेशियम आहे आणि त्याचबरोबर जे आता आपण गाईचं दूध किंवा बाकीचे जे काय वरून दूध घालतो त्याच्यामध्ये सोडियम कंटेंट जास्ती आहे, पण याच्यामध्ये लो सोडियम कंटेंट आहे.
हं, हं, हं.
म्हणून हे म्हणजे त्याच्यातमध्ये दुसरी गोष्ट म्हणजे आईच्या दुधामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फेटचं जे काही प्रमाण आहे ते 2:1 आहे. आणि 2:1 म्हणजे 2 कार्बोहायड्रेट आणि 1 फॉस्फरस, तर 2:1 प्रमाण जे आहे हे त्या बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी खूप गरजेचं आहे.
हो.
म्हणजे एवढी ह्या ब्रेस्ट मिल्कची माहिती आहे.
म्हणजे हां. म्हणजे ते दूध तयार होत असतानाच बाळाला सगळे पोषक द्रव्य आणि पोषक घटक त्या त्या पद्धतीनं मिळतील याच प्रमाणामध्ये त्या दुधामध्ये सगळे असतात.
ते म्हणून सांगतो की रेडीली अवेलेबल आहे, तर त्याचा आणि त्या बाळाला खरोखर त्याची गरज आहे, तर त्यामुळं स्तनपान करणं हे खूप गरजेचं आहे.
खरंय. हं.
आणि ते स्तनपान योग्य पद्धतीनं आणि योग्य रीतीनं हे करणंसुद्धा गरजेचं आहे. तर त्यासाठी सुद्धा, कारण बऱ्याच वेळेस काय झालं असतं की जी स्त्री तिथे डिलिव्हरी झाली की बऱ्याच वेळ वेदना देऊन तीसुद्धा एक्झॉस्ट झालेली असते, तर तिचं हायड्रेशनसुद्धा त्याच वेळेस गरजेचं आहे.
हं.
आणि त्याचबरोबर बाळ जेव्हा दूध पितं तेव्हा त्याला योग्य रीतीनं धरायला लागतं. योग्य रीतीनं धरायला लागतं म्हणजे काय की समजा ब्रेस्ट आहे, ते ब्रेस्टला निपलला त्यांनी धरल्यानंतर त्याचं नाक सुद्धा दबलं जाऊ नये, त्याला श्वास घ्यायला, कारण माणूस श्वास घेतो दोन गोष्टी, एक तर नाकाने घेतो किंवा तोंडाने घेतो.
दबलं जाऊन चालणार नाही. बरोबर.
जेव्हा ते सकिंग करत असतात तेव्हा त्याचं तोंड जर म्हणजे तिथं म्हणजे वेगळंच असतं तिथं, that is busy there. मग राहता राहिलं नाक, पण नाकसुद्धा तुम्ही ते जर काय समजा व्यवस्थितपणे जर काय प्रेस करून म्हणजे सुट्टं ठेवलं नाही तर ते सुद्धा म्हणजे दूध प्यायला बाळ पण म्हणजे दमून जातं, कारण त्याला पण ॲपनिया म्हणजे श्वास मिळत नाही ना, श्वास कोंडला जातो.
हं. हं. हं, हं.
म्हणून या योग्य पद्धतीनं व्यवस्थितपणे बसून गायनेकॉलॉजिस्ट जे कोण असतील त्यांच्या गायडन्सखाली ब्रेस्ट मिल्क कसं बाळाला द्यावं हे खरोखर. आणि मी या आता बघतो ना की ज्या मॉडर्न आयासुद्धा आहेत ना त्यासुद्धा विसरलेल्या असतात का त्यांनी आपल्या मुलांना कसं दूध पाजलं हे विसरले असतात. त्यामुळं योग्य पद्धतीनं दूध पाजलं पाहिजे आणि ब्रेस्ट मिल्क हे दिलंच पाहिजे.
हं, हं.
आता ब्रेस्ट मिल्क जर येत नसेल तर मग मात्र त्याला इन्फंट फॉर्म्युले आहेत. म्हणजे ते इन्फंट फॉर्म्युले जरी असले तरी ते नियर ब्रेस्ट मिल्क आहेत, टोटल ब्रेस्ट मिल्कला रिप्लेस करू शकत नाहीत.
हं. पण हल्ली ब्रेस्ट मिल्कच्या बँक सुद्धा आहेत असं.
हां, ब्रेस्ट मिल्कच्या बॅग आहेत का, बँक आहेत, त्याचं कारण असं आहे की काही स्त्रियांना ब्रेस्ट मिल्क म्हणजे येतच नाही, म्हणजे फेल्युअर ऑफ हे काय म्हणतात ब्रेस्ट मिल्क, मग त्या स्त्रियांसाठी म्हणून ते, किंवा काही स्त्रियांना जी समजा हां, ते आवळीजावळी मुलं असतात, मग त्यांना आता दूध पुरत नाही किंवा एखादी आई म्हणजे सिरियस असते, मग त्या बाळाला काय करायचं?
हं, हं. हं. अतिरिक्त. हं. हं, हं.
मग त्याला टॉप फिडिंग देण्यापेक्षा मग ते ह्याची काय म्हणतात त्याला, ज्यांना एक्सेसिव्ह मिल्क आहे म्हणजे त्यांच्या बाळाला पाजून झाल्यावर सुद्धा, झाल्यानंतर सुद्धा थोडं ह्याच्यामध्ये म्हणजे मिल्क शिल्लक राहतं, तर त्या लोकांनी मग ते मिल्क काढून स्टराईल रीतीनं ते आता इवन आपल्या cpr हॉस्पिटलमध्ये सुद्धा ह्याची म्हणजे ह्युमन मिल्क बँक आहे.
हं. दूध शिल्लक आहे अशा. अच्छा, बरोबर.
होय, आता सगळीकडं त्याचं म्हणजे हे सुरू झालेलं आहे, प्रसार सुरू झालेला आहे. आणि ब्रेस्ट मिल्कची महती ही बहुतेक म्हणजे गरोदर स्त्रियांपर्यंत पोचलेली आहे आणि ज्यांच्यापर्यंत पोचलेली नाही त्यांनी कृपा करून खरोखर ब्रेस्ट मिल्कवरती लक्ष केंद्रित करून आपल्या बाळाला मिनिमम 3 ते 6 महिने हे स्तनपान करणं गरजेचं आहे अतिशय.
हं, हं. म्हणजे जोपर्यंत बाळ वरचा आहार घेत नाही सॉलिड, तिथपर्यंत तरी किमान करणं गरजेचंच आहे.
नाही, आणि इवन किंबहुना त्याच्या पुढे सुद्धा द्यायला काही हरकत नाही, पण that will be म्हणजे ब्रेस्ट मिल्क प्लस बाकीचा आहार.
हं, हं.
बाकीचा आहार जो आहे तो आता 3 महिन्याचं जेव्हा बाळ पूर्ण होतं तेव्हा त्याचा आहार म्हणून त्याला वरचं अन्न द्यायचं नाही आहे, परंतु प्रत्येक बाळाला त्याचे ज्या टेस्ट बड आहेत, म्हणजे त्याच्या ज्या जिभेवरती ज्या काय म्हणजे स्वाद ज्या ज्या पेशी आहेत त्या पेशी स्टिम्युलेट करण्यासाठी किंवा त्यांना हे करण्यासाठी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये तुम्हाला काहीतरी काहीतरी त्याला लिक्विड फॉर्ममध्ये किंवा एकदम स्मॅश्ड फॉर्ममध्ये, समजा स्मॅश्ड अंडा किंवा काही वेळेस म्हणजे हाफ बॉईल अंडा असतं ते काय काय काही वेळेस वापरलं जातं, किंवा इवन बऱ्याच घरांमध्ये म्हणजे तांदूळ, मग नंतर मुगाची डाळ, हां, ते सगळ्या त्याचं मिश्रण करून दळून आणतात आणि त्याचं म्हणजे शिजवून थोडं थोडं त्याला, हां, म्हणजे त्याला त्याला चवीची आवड निर्माण झाली पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं. हां, डाळीची अशी लापशी बनवतात. हं. अगदी थोडं थोडंसं त्याला भरवायचं. अच्छा.
म्हणजे 3 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत त्या बाळाला चवी वेगवेगळ्या टेस्ट त्याला दिल्या पाहिजेत, की जेव्हा हे जर तुम्ही करायला सुरू केला तर 6 महिन्यानंतर जेव्हा तुम्हाला बाळाला खरोखर म्हणजे दूध कमी पडायला सुरू होतं आणि त्याची गरज म्हणजे कॅलरीची गरज आणि आहाराची गरज वाढायला लागते, तर अशा वेळेस त्याला आपण जे विनिंग म्हणतो, तर विनिंग पिरियडमध्ये आपल्याला ते म्हणजे ते पूरक आहार जो आहे हां ते घेता येईल आणि त्याला त्याची टेस्ट कळलेली असते आणि सवय झालेली असते.
वाढायला लागते. हं. न रडता ते व्यवस्थित खाऊ शकतो. हं, हं.
ऑन डिमांड फिडिंग देत बसायचं 6 महिने, 7 महिने, 8 महिने, मग अचानक त्याला काहीतरी वरचं खाऊ घालायचं, ते ते होऊ शकत नाही. मग तेव्हा बाळ म्हणजे आक्रस्ताळेपणा करतं, रडतं, काहीच खात नाही, हे सगळं करतं. मग त्यासाठी म्हणून म्हणजे ब्रेस्ट मिल्कची तयार म्हणजे फिडिंगची तयारी ही प्रेग्नन्सीमध्ये करायची आणि पूरक आहार आणि पुढचा आहार कसा त्याला खायला म्हणजे आपण प्रवृत्त करायचं आहे ह्याची जी सुरुवात आहे हे 3 महिने पूर्ण झाल्यानंतर हळूहळू थोड्या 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 प्रमाणात म्हणजे करणं हे गरजेचं आहे. आणि या पद्धतीनं जर केलं आणि ह्या आपण जे काय सांगितलेलं आहे की म्हणजे समतोल आहार की त्याच्यामध्ये म्हणजे 50 ते 60% कार्बोहायड्रेट, म्हणजे 20 ते 30% स्निग्ध पदार्थ आणि 10 ते 20% प्रोटीन्स, या प्रमाणामध्ये जर काय त्याला थोडं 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 आपण जर काय द्यायला सुरू केलं तर मग तो बॅलन्स डाएट हे आपोआप होतं. आणि प्रत्येक आहारामध्ये मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स आहेत याची आपण म्हणजे खबरदारी घेणं गरजेचं आहे.
अच्छा, पण मग हे मिनरल्स आणि विटॅमिन्स जे आहेत तर ते मगाशी आपण बोलताना म्हणलं की काही पारंपरिक जी आपली भांडी आहेत तर त्यामधून तर आपल्याला मिळतच असतात, पण ह्या व्यतिरिक्त अजून कुठला सोर्स आहे की?
पालेभाज्या ज्या आहेत, आता तुम्ही लहान मुलाला पालेभाजी कशी खा म्हणून सांगाल तर तसं नाही आहे.
हं,
तर पालेभाज्या उकडून त्याचे सूप्स आहेत ते तुम्ही देऊ शकता किंवा स्मॅश करून तुम्ही देऊ शकता.
हं, हं, हं,
म्हणजे पालेभाज्या देऊ शकता. इवन चिकनचं सूप आहे, मटनचं सूप आहे, ह्या सगळे सूपसुद्धा तुम्ही म्हणजे आळणी करून थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आता 3 ते 6 महिन्यामध्ये थेंब थेंब दिलं तरी चालतं, म्हणजे त्याची टेस्ट डेव्हलप होणार.
हं.
आणि त्यानंतर 6 महिन्यानंतर तुम्ही त्याला एक अर्धा चमचा, 1 चमचा असं वाढवत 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 त्याला ते देऊ शकता तुम्ही. हे पूरक ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, तो आहार आपल्याकडे आहेच की तो आहे तोच आहार फक्त आपल्याला त्याला स्मॅश करून किंवा बारीक करून त्याच्या घशात अडकू नये, कारण त्याला चावायला तर तेव्हा येणार नाही.
आहे, हां. चावता येत नाही, बरोबर.
मग त्याप्रमाणे फक्त गिळण्यापुरतं हे तयार करून देता येतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी बाजारातून विकत आणायची काही गरज नाही.
जे घरात आहे त्यातनं आपण हे सगळं करू शकतो.
सगळं जे आपण जेवतो आहोत त्यातलंच थोडं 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 त्या बाळाला त्या पद्धतीचं तयार करून जर तुम्ही खाऊ घातलं तर ते सुद्धा सुदृढ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळसेदार बाळ म्हणून त्याला घाल खाऊ असं नाही करायचं.
<laughs> असं कधीच होत नाही.
म्हणजे त्याला त्याचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणातच त्याच्या कॅलरीज आता आपण पुढच्या वेळेस कॅलरी म्हणजे
मी तेच म्हणणार होते की पुढच्या भागामध्ये आपण जरूर बघूया की जसजसं बाळाचं वय वाढत जाईल तसतसा त्याचा कॅलरीचा इंटेक किती असणार आहे आणि त्यासाठी नेमके काय काय त्यांनी खाल्लं पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आपण पुढच्या आठवड्यामध्ये करणार आहोत.
वयोनुरूप त्याचे कॅलरीज किती द्यायच्या नाही. आणि त्याचबरोबर म्हणजे आता हे म्हणजे जसं वय वाढतं त्याचबरोबर आयुष्यातल्या काही वेगवेगळ्या म्हणजे परिस्थिती आहे, म्हणजे प्रेग्नन्सी आहे, प्रेग्नन्सीमध्ये काय, प्री प्रेग्नन्सीमध्ये काय, मग त्यानंतर लॅक्टेशनमध्ये काय, म्हणजे जेव्हा म्हणजे स्तनपान करतात त्यावेळेस तुम्हाला कोणते घटक आणि किती कॅलरीज हे खायचे ह्याचंसुद्धा आपण मी म्हणून सांगितलं तुम्हाला की आहार आवाका फार मोठा आहे, पण तरीसुद्धा आपण मला वाटतं आणखी एखाद्या एपिसोडमध्ये हे सगळं संपवूया आणि मग त्यानंतर आपण पुढे जाऊया.
हां, या सगळ्याच गोष्टींच्या बद्दल आपण, हां, खूप मोठा विषय आहे. <laughs> नक्की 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 नक्की. डॉक्टर आज इथं आलात आणि एवढी छान माहिती सांगितलीत आहाराविषयीची, याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.